नववर्षाचं औचित्य साधत लोकशाही विचारमंच यांच्या वतीनं नगरमधील ऐतिहासिक थोर पुरुष आणि नेते यांच्या पुतळ्यांची स्वच्छता करण्यात आली आहे.
दोन हजार सतरा या नूतन वर्षाचं औचित्य साधत लोकशाही विचार मंच यांच्या वतीनं नगरमधील ऐतिहासिक थोर पुरुषांच्या आणि नेत्यांच्या पुतळ्यांची स्वच्छता करण्यात आली. या प्रसंगी लोकशाही विचार मंचचे तालुका अध्यक्ष सुनील मिरपगार, उपाध्यक्ष अझरुद्दीन इनामदार यांच्यासह रमेश धनवटे, भाऊसाहेब साळवे, दीपक आव्हाड, लखन देवकर, तेजस पटेकर, सोमा शिंदे, गौतम सूर्यवंशी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी अध्यक्ष सोमा शिंदे आणि सचिव गौतम सूर्यवंशी यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
लोकशाही विचार मंचाच्या वतीने नगर शहरामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही या ठिकाणी करत आहोत. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आम्ही नगर शहरातील सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता करून त्यांना पुष्पहार अर्पण करून आम्ही वंदन केलेलं आहे. या अभियानादरम्यान समाजामध्ये हे सांगण्याचा लोकशाही विचार मंचाचा प्रयत्न आहे की कुठल्याही महापुरुषाचे विचार हे विशिष्ट जातीसाठी किंवा धर्मासाठी नसून ते पूर्ण मानव जातीसाठी आणि देशासाठी आहेत, हे सांगण्याचा या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही नगर शहरातील जे काही एस टी स्टँड आणि शासकीय कार्यालय आहेत, सार्वजनिक ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्या ठिकाणचा कचरा घाण जे पडलेली आहे ती पण उचललेली आहे. आम्ही वर्षाच्या सर्व भारतीय नागरिकांना लोकशाही विचार मंचाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
लोकशाही विचार मंचच्या वतीने आज नऊ वर्षाचे औचित्य साधून नगर शहरामधील महापुरुषांचे पुतळ्यांची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तर आम्ही नगर शहरातील जेवढेही महापुरुषांचे पुतळे आहेत तिथे ते स्वच्छ केले आणि एक सामाजिक संदेश सोडला दिलेला आहे की नवीन वर्षाचे बरेचसे तरुण पिढी वेगवेगळ्या मार्गाने जात असते. तर आम्ही तरुण पिढीला या उपक्रमाद्वारे एक सांगू इच्छितो की आपल्या या महापुरुषांमुळे आज महाराष्ट्र आणि आपला भारत देश घडलेला आहे आणि यांची आप आठवण आपण येणाऱ्या नवीन वर्षाच्या सुरुवातीस जर करून घेतली आणि त्यांचे विचार जर आचरणात आणले तर आपल्या भारत देश समृद्ध आणि महाशक्तिशाली व्हायला वेळ लागणार नाही. त्याचप्रमाणे आम्ही स्वच्छता मोहीम राबवताना याच्यामध्ये शालेय मुलांचा पण सहभाग करून घेतलेला आहे, जेणेकरून त्यांच्यावर बालमनातच चांगले संस्कार व्हावा, महापुरुषांबद्दल त्यांना त्यांच्या मनामध्ये आदराची आणि त्यांच्या विचारांचे प्रेरणा घेऊन त्यांनी पुढील काळात त्यांच्या तरुणपणात चांगले कार्य या नगर शहरात आणि आपल्या महाराष्ट्रात त्यांच्या हातून घडावे.
N T V news, Ahmednagar.